नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे बिदाल येथील एका हॉटेलचे. या हॉटेलचे मालक आहेत संतोष सावळकर. खरं तर या तरुण व्यवसायानं, तरुण युवकानं हॉटेल व्यवसाय सुरू केलेला आहे. हा हॉटेल व- व्यवसाय का त्यांनी सुरू केला, त्याचबरोबर त्यांनी श्रावणातील प्रत्येक सोमवारी ग्राहकांना आणि ग्रामस्थांना मोफत चहा देण्याची संकल्पना राबवलेली आहे. तर ही संकल्पना का राबवली आणि हॉटेल व्यवसायात का रा आले, अशा विविध विषयावर आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. संतोषराव आणि वहिनी, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि पहिला प्रश्न आहे की तुम्ही हॉटेल व्यवसायात का उतरला?
हॉटेल व्यवसायात अ, मी पहिलं गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम केलं मुंबईला. नंतर माझी एक डोक्यात कल मी मुंबईला ड्रायव्हर म्हणून काम केले. परत नंतर माझी कल्पना डोक्यात आली की आपण गावी जाऊन काहीतरी उद्योग करावा, म्हणून मी हा हॉटेल व्यवसाय चालू केला. गावातील लोकांची सेवा करण्यासाठी मी हा व्यवसाय चालू केला.
किती वर्षापूर्वी सुरू केला हा?
हा मी सात ते आठ वर्षापूर्वी हा व्यवसाय चालू केला. आता माझी एक संकल्पना होती की मा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी मी सर्व गा म्हणजे माझ्या गावातील गाव बंधू भगिनींना किंवा गावातील लोकांना मी चहा मोफत वाटतो.
म्हणजे कारण काय?
माझं म्हणजे माझी इच्छा होती की मी एक शिवभक्त आहे, म्हणून मी हा ही संकल्पना केली, चालू केली आहे.
आताच आपल्याला संतोषरावांनी का हॉटेल सुरू केलं आणि का अ, चहा मोफत दिला हे सांगितलेलं आहे. आता त्यांच्या पत्नी निलिमा सावळकर आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहे.
अं, एक दिवशी असं ते म्हणले, चला सोमवार सुरू झाले तर आपण अं, चहा एक फ्री देऊया, रोज आपल्याकडे येऊन लोक पेतात, तर आज आपण त्यांना देऊया सोमवारचं. आपण शिवभक्त तर आहोतच, पण देऊया इच्छा झाली म्हणून. आणि शेवटच्या सोमवारी काहीतरी उपवासाचा पदार्थ देऊया. लोक आपल्या रोज आपल्याकडून येऊन विकत घेतात, पण आपण आज त्यांना मोफत देऊया असं ते म्हणले. मग म्हणलं चालतंय, मग करूया मग. म्हणून आपलं सोमवारचं सुरू करतो चहा द्यायचं.
श्रावणात श्रावणात.
फक्त श्रावण महिन्यातले चार सोमवार देऊया आणि शेवटच्या सोमवारी उपवासाचा काहीतरी पदार्थ देऊया.
व्हिडिओ कशासाठी आहे हा?
फोटो काढायला चाललंय त्यांचं तिथं.
संतोष सावळकर यांनी प्रत्येक सोमवारी त्यांच्या हॉटेलमध्ये भाविकांना तसेच ग्रामस्थांना मोफत चहा देण्याची संकल्पना राबवलेली आहे. तर या संकल्प सकल संकल्पनेबद्दल काय वाटतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्याला जे दृश्यामध्ये दिसत आहेत ते बिदालकर ग्रामस्थ आहेत. शिवाय त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विविध पदावर काम केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण बोलणार आहोत शंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि दहिवळ बिदाल ग्रामपंचायती माजी उपसरपंच शिवाजीराव जगदाळे, अर्थात त्यांना सर्वजण भाऊ म्हणतात. भाऊ, तुम्हाला काय वाटतं या त्यांच्या संकल्पनेबद्दल?
हा एक धार्मिकतेचा प्रश्न आहे. श्रावणी सोमवार असल्यामुळं त्यांची एक इच्छा झाली की लोकांना फुकट चहा द्यावा आणि हा उप उपक्रम चांगला आहे. कुठे हेच बरं का याचे या चहा देण्याचे पुण्य त्याला लाभेल.
आता आपल्याशी बोलणार आहेत माण तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि बिदाल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सतीश आप्पा जगदाळे.
चेअरमन.
आप्पा, काय वाटतं तुम्हाला?
बारा महिन्यातून अ, आपलं म- श्रावण महिना हा पवित्र महिना समजला जातो आणि त्या दिवशी अ, बरेच ठिकाणी अ, म्हणजे प- अन्नदान किंवा ही अस- ब- धार्मिकतेचा विषय अ, चांगल्या पद्धतीने पाळला जातो. तरी आमचे हॉटेल मालक श्रावण महिना सुरू झाल्यापासून दर सोमवारी गावातील अ, लोकांना चहा मोफत पाजतात. याचं पुण्य त्याला चांगल्या प्रतीनं लाभेल.
आता आपल्याशी बोलणार आहेत माण तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि बिदाल ग्रामपंचायती माजी सरपंच ताराचंद जगदाळे अर्थात दादा.
सावळकर कुटुंब हा तसा मूळ गरिबीतला, कालच्यापेक्षा आज त्याचं बरंच झालं आहे. कष्ट चांगले कुटुंब करतं आणि श्रावण महिन्यात आपल्या श्रमातील आपल्या कष्टाचे एक दान म्हणून त्याला वाटलं म्हणून ते ग्रामस्थाला, गावकऱ्यांना, येणाऱ्याला फुकट चहा देतो. त्याचं उर्वरित आणखीन धंद्यात भरभराट यावं ही आमची बी अपेक्षा आहे.
आता आपल्याशी बोलणार आहेत बिदाल ग्रामपंचायतीचे माजी माजी सदस्य नंदकुमार पिसाळ. तुम्हाला काय वाटतं?
चहा मोफत देण्याचा हा उपक्रम त्यांचा ह्या श्रावण महिन्यापासून नवीन आत्ता चालू झाला आहे. ह्याच्याविषयी त्यांची एक धार्मिक भावना आहे, आध्यात्मिक कुठंतरी परमेश्वराची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी आणि परमेश्वराच्या उपकारातनं उत्तरदायित्व आपलं निभावं ह्या म्हणून त्यांचा हा उपक्रम आहे. आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना एक अशी मनात भावना झाली की बाबा परमेश्वर कुठंतरी आपलं भलं करेल, ह्या आपण चांगलं दुनियेशी वागलं तर त्यांच्या आशीर्वादानं आपलं कुठंतरी भलं होईल, या मुद्द्यावर त्यांनी हा उपक्रम चालू केला आहे.
आता आपल्याशी बोलणार आहेत शिवाजीराव कवितके अर्थात तात्या. तात्या, तुम्हाला या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
मला एवढंच वाटतं की माण तालुक्यात सारख्या महाराष्ट्रातील माण तालुका म्हणजे दुष्काळी भागात समजला जातो. दुर्लक्षित आणि दुष्काळग्रस्त असूनसुद्धा या भागात अशी छान माणसं आहेत सुंदर, की ज्यांना वाटतं की माणुसकीचा ओलावा जपला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून यांनी जो उपक्रम केलेला आहे तो अगदी स्तुत्य आहे. आणि याबद्दल असं मला वाटतं की असंच माणुसकीचा ओलावा प्रत्येकाने जर जपला तर आपलं एक कुटुंब मोठं आहे किंवा आपण चांगल्या कुटुंबात आहेत, तालुक्यात, गावात आहोत, याचे मात्र सर्वांना अभिमान राहील.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत बिदाल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुरेश भाऊ जगदाळे. भाऊ, तुम्हाला काय वाटतं या उपक्रमाबद्दल?
नाही, हे एक दै ह्यानं दिलेली एक भावनिक भावनिक कल्पना ही आहे चहा देणं. आणि ह्याच्या दिवशी श्रावणी सोमवारामुळं तर तो एक त्याची एक विचारसरणी भावनिक आहे, म्हणजे देवावर विश्वास ठेवून त्यानं हे केलेलं काम आहे, काय कार्य आहे.
बिदाल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश बापू बोराटे आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. बापू, काय वाटलं या उपक्रमाबद्दल तुम्हाला?
आता उपक्रमाबद्दल बोलायला आपल्या एक शब्दच कमी पडतात, कारण एवढ्या गावाला संपूर्ण चहा द्यायचे आहे प्रत्येक सोमवारी, म्हणजे मानलं पाहिजे. आणि संतोष सावळकर हा माणूस असा आहे का आज तागायत माझा एक अनुभव आला आहे की पाणी विकतचं पाणी करून सगळ्याला चूळ भरण्या सगळं पाणी वापरतं, कधी ते म्हणलाच नाही की पाणी जास्त होतं कमी जातं आहे बरं का.
ॲक्वाचं पाणी, ॲक्वाचं पाणी
आणि आत्ता तर त्याने अक्वाचं पाणी ठेवलं आहे सगळ्यालाच, त्यामुळं आम्हाला कधी कधी पाण्याची बाटली विकत घ्यावं लागत होती, ते वाचते.
मस्त.
त्याच्याबद्दल त्याचा मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना अभिनंदन देतो आणि त्यांच्यासाठी पुढील वाटचालीस करता त्या शुभेच्छा देतो मी.
अभिनंदन.
आता आपल्याशी बोलत आहेत बिदाल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुधीर बाळासाहेब जगदाळे. सुधीरराव, तुम्हाला काय वाटतं संतोषरावांच्या या उपक्रमाबद्दल?
आमच्या बिदाल गावामध्ये संतोष सावळकर यांचं हॉटेल आहे आणि त्यांनी प्रत्येक सोमवारी, श्रावणी सोमवारी फुकट चहा देण्याचा उपक्रम जो राबवला आहे तो अतिशय चांगला आणि लोकांच्या हिताचा आहे. त्याबद्दल मला त्यांचा खूप.
संतोष सावळकर यांच्या या व्यावसायिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि याच कौतुकात बी
संतोष सावळकर हे मोकळ्या मनाचे आहेत, चांगल्या पद्धतीत वागतात, सगळ्यांना मार्गदर्शन चांगले करतात आणि मनमिळावा माणूस आहे आणि सगळ्याला मिसळून असतो.
धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराज.
आताच आपल्याला माणदेश भूषणशी रघुनाथ ढोक अर्थात नाना यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.